नमस्कार. मानसी आणि आकाश बोलत असतात. त्यावेळेला मानसी आकाशला म्हणते, आकाश भाऊजी खरं सांगू का, भूमिताई असं का वागते मला नाही माहिती, पण याच्यामागे मात्र काही ना काहीतरी कारण आहेच. प्लीज तुम्ही प्लीज लक्ष द्या. तेव्हा लगेच मोठ्यानी आकाश बोलतो, काय लक्ष देऊ, तूच सांग ना. मी कितीतरी वेळा तिला विचारण्याचा प्रयत्न केला. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला मी तिच्या पाठीशी उभं राहिलोय, पण ती काय करतेय बघितलंस, ती तर माझ्यापासून सत्य लपवते. अगं मलासुद्धा कळतं माझी भूमी कशी आहे ती, म्हणून तर मी तिला कितीतरी वेळा सत्य विचारण्याचा प्रयत्न केला, पण ती मात्र सांगतच नाही. मी तरी काय करू, बोल ना, काय करू मी? तेव्हा लगेच मानसी बोलते, तुम्हाला तर माहितीच आहे भूमिताई जे काही करत असेल ते तुमच्यासाठीच करत असणार. आता तर माझी पूर्णपणे खात्री पटली आहे, भूमिताईंनी हा जो निर्णय घेतलाय ना तो फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. काहीतरी असं कारण आहे जे आपल्यापासून लपवलं जात आहे. तेव्हा लगेच आकाश बोलतो, एक काम कर, लवकरात लवकर तू तिला फोन कर आणि तिला इथे बोलव, जेणेकरून लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. तेव्हा लगेच मोठ्यानी मानसी बोलते, तुम्हाला खरंच वाटतं येईल? त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, तिला सांग आकाश रक्तबंबाळ झालाय, आकाशला खूप लागलंय, त्याची तब्येत क्रिटिकल आहे, म्हटल्यावरती भूमी धावत धावत येईल. हे ऐकताच मानसी बोलते, हे खोटं बोलल्यासारखं होईल. आकाश भाऊजी तुम्हाला तर माहितीच आहे ताईचं तुमच्यावरती किती प्रेम आहे ते, प्लीज असं करू नका, खूपच ताई घाबरेल. तेव्हा लगेच आकाश बोलतो, मानसी काय करू मग मी, तूच सांग ना काय करू मी? खरं सांगायचं तर मलाच कळत नाही कसं वागावं ते, पण प्लीज मानसी, आमचा संसार जर का टिकवायचा असेल आणि भूमीचं सत्य सर्वांसमोर आणायचं असेल तर भूमीनी बोललं पाहिजे, तू बोलव तिला. तेव्हा मानसी भूमीला फोन करते आणि भूमीला सगळं काही सांगते. तेव्हा लगेच भूमी बोलते, पण असं कसं काय त्याला लागलं, एवढा रक्तबंबाळ तो कसा काय झाला, बोल माझ्याशी बोल. तेव्हा लगेच मोठ्यानी मानसी बोलते, ते काही मला माहिती नाही ताई, तू लवकरात लवकर ये, खूपच भयानक परिस्थिती आहे. खरं सांगायचं तर मला आकाश जिजूंची खूपच काळजी वाटते. तेव्हा भूमी तिचा फोन तिथेच टाकते आणि धावत धावत क्षितिजाला घेऊन महाजनांच्या घरात येते. आकाशनी स्वतःच्या डोक्याला थोडंसं रक्त लावलेलं असतं आणि तो खाली पडलेला असतो. भूमी जेव्हा आकाशला बघते तेव्हा त्याचं डोकं स्वतःच्या मांडीवर घेत म्हणते, आकाश आकाश अरे काय झालं तुला? आकाश तुझी तब्येत तर बरी होती ना, अशी अचानक तुझी तब्येत कशी काय बिघडली? आकाश अरे बोल ना काहीतरी.
पण आकाश मात्र काहीच बोलत नसतो. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, अरे कुणीतरी याला हॉस्पिटलमध्ये घेऊन चला ना. तेव्हा मात्र मानसी बोलते, ताई ताई घरी कोणीच नाही आहे. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, आकाश अरे हे सर्व मी तुझ्यासाठी करते. अरे मी नसताना तुझ्या तब्येतीची काळजी तरी करायचीस ना. अरे आकाश तू असं कसं काय वागू शकतोस? तुझ्यासाठी मी त्या संकर्षणकडे जाऊन राहते जेणेकरून त्यांनी तुझं ऑपरेशन करावं. ती अट होती त्यांची. अरे कळतंय का आकाश? भूमी रडण्याच्या भरात सर्व काही ओकून गेलेली असते आणि तेवढ्यात आकाश बोलतो, मला माहितीच होतं भूमी, माझी भूमी मला कधीच फसवू शकत नाही. माझी भूमी मला कधीच एकटं पाडू शकत नाही. मला पूर्णपणे खात्री होती. पण खरंच मला ही गोष्ट आवडली भूमी, तू माझ्यासाठी त्या परपुरुषाच्या सोबत राहतेस, त्याने तुला ब्लॅकमेल केलेस. तुझ्यासाठी माझा जीव किती महत्त्वाचा आहे, किती प्रेम आहे तुझं माझ्यावरती भूमी. तेव्हा लगेच भूमी बोलते, हो आकाश, जीवापाड प्रेम आहे माझं तुझ्यावरती. तुझ्याशिवाय माझ्या आयुष्यात काही महत्त्वाचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेव आकाश, काही झालं तरीसुद्धा मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. एक एक दिवस मी कसा काढते ते माझं मला माहिती आहे. तेव्हा लगेच मोठ्याने मानसी बोलते, ताई तू अशा घरात का राहतेस जिथे तुला त्रास होतोय? तेव्हा लगेच भूमी बोलते, हे बघ, त्यांनी माझ्या नवऱ्याचा जीव वाचवलाय, त्यामुळे त्या माणसाला मी नाही फसवू शकत. काही झालं तरीसुद्धा मला त्या माणसाला फसवायचं नाही. तेव्हा लगेच आकाश बोलतो, भूमी तू काळजी करू नकोस, तू त्याच्यासोबतच राहा, त्याला कसं फसवायचं ते मी सांगेन. तेव्हा लगेच भूमी बोलते, नाही आकाश, मी नाही फसवू शकत त्याला, कारण त्याच्यामुळे सगळं काही नीट आहे. तेव्हा लगेच आकाश बोलतो, भूमी मग काय करायचं, असंच राहायचं का? भूमी जरा विचार कर, आपल्या आयुष्यात केवढा मोठा गोंधळ झालाय. क्षितिजाला मिळवण्यासाठी आपण किती धडपड केली आणि क्षितिजा मिळाल्यानंतर हे असे प्रसंग आपल्यासोबत घडले. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश या सर्व गोष्टीचा विचार करण्यापेक्षा तू एका गोष्टीचा विचार कर ना. आपल्या आयुष्यात हे प्रसंग आले पण ते कुणी आणले याचा कधी विचार केलायस? आकाश प्लीज या गोष्टीचा विचार कर. तेव्हा मात्र आकाश बोलतो, भूमी तू काळजी करू नकोस, त्या गोष्टीचा मी विचार करतोय आणि मी माझ्या माणसांना कामाला सुद्धा लावलंय. खरं सांगायचं तर मला या विषयावर बोलायचं नाही. तेव्हा मात्र भूमी आकाशला म्हणते, आकाश प्लीज असं नाटक करू नकोस, माझे तर धाबेच दणाणले आकाश, तू असं कसं काय वागू शकतोस मलाच कळत नाही. तेव्हा मात्र आकाश बोलतो, मला असं वागायला तू भाग पडलंस आणि मला तर आता एक गोष्ट कळून चुकले की तू मुद्दामून माझ्यापासून लांब राहतेस.
प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, मी सगळं काही नीट करेनच. तेव्हा लगेच मोठ्यानी भूमी बोलते, माझा तुझ्यावरती विश्वास आहे आकाश. तेव्हा मानसी आकाशला बोलते, आकाश जिजू आपण काय करायचं आता, आपला पुढचा प्लॅन काय असेल? तेव्हा लगेच आकाश बोलतो, काळजी करायची गरजच नाही, आपला पुढचा प्लॅन तयार आहे आणि तो पुढचा प्लॅन मी स्वतः तयार केलाय. आता सगळ्यांचे सगळं काही अशी काही वाजवतो ना पुंगी की तू बघ, आमच्या आयुष्यात जे काही वादळ आलंय ना त्या वादळाची नाही ना सगळ्यांना शिक्षा भोगायला लावली तर नावाचा आकाश नाही मी. तेव्हा मात्र मोठ्यानी भूमी बोलते, आकाश जे काही करशील ते शांतपणे कर, कारण आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, काळजी करायची गरज नाही, मी सगळं व्यवस्थित करेन, तू तुझी काळजी घे भूमी. तेव्हा लगेच भूमी बोलते, मी माझी काळजी घेईनच, पण तू तुझी काळजी घे. आपण खरोखर संकर्षणला आपली बाजू पटवून सांगू, त्यांच्या मनातले गैरसमज दूर करू आणि एक दिवस आपण नक्कीच हे सगळं जिंकू. तेव्हा मात्र खूपच आनंद आकाशला झालेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आकाश भूमीला परत महाजनांच्या घरात घेऊन येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.